नाही, संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या या ठिकाणी झालेली आहे, तिथे काय आहे की जमाव जमला होता. हत्या झाल्याच्या नंतर एकट्या मस्साजोग गावचे लोक नव्हते, त्या ठिकाणी तालुक्यातील सगळेच लोक, बहुतांश लोक जमले होते. त्याच्यात केज शहरातले लोक असतील, मागून धक्का बरं का. तर अनेक लोकांना कायद्याच्या माहिती नसतात. कुणीतरी त्या ठिकाणी एक जणांनी मागणी केली की CID चौकशी झाली पाहिजे. वस्तुस्थिती अशी आहे की CIDकडे जर हा तपास गेला तर पुढची 5 वर्ष हा तपाससुद्धा नीटनाटका लागणार नाही. त्यासाठी ही जी केस आहे, ही केस SP साहेब अविनाश बारगळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली SIT नियुक्त करावी आणि ॲडिशनल SP Pandkar साहेब यांनी या घटनेचा तपास करावा आणि तपास करून लवकरात लवकर 90 दिवसामध्ये याचं चार्जशीट जे आहे ते दाखल करावं, अशा प्रकारची मागणी आम्ही इथं केली. CID चौकशीची मागणी लोकांनी केल्यामुळं CID चौकशीचे ऑर्डरसुद्धा आले. आम्ही त्यांना विनंती केली या ठिकाणी की हे CIDकडे वर्ग करू नका. पुढच्या 2 दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून आम्ही ती जी केस वर्ग करण्याची ऑर्डर झालेली आहे ती आम्ही स्टॉप करतो, थांबवतो आणि हे मी जे म्हणलो त्याप्रमाणे SP साहेबाच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करून याचा तपास व्हावा आणि लवकरात लवकर उज्ज्वल निकम साहेब, कारण तपास होण्याच्या पूर्वी, चार्जशीट दाखल होण्यापूर्वी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नियुक्ती व्हावी, अशा प्रकारची सुद्धा विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. काही तक्रारी इथल्या जनतेनं केल्या की जे वॉचमन आहे दलित समाजाचा आमचा बांधव, त्याचं म्हणणं असं आहे की बाबा माझी ॲट्रॉसिटी त्या दिवशी घेतली नाही शुक्रवारी, आणि जर ती ॲट्रॉसिटी घेतली असती तर मला वाटतं पुढचा बाका प्रसंग टळला असता. तो ती घेतली नाही तर आता महाजन साहेब या ठिकाणी तयार झाले, जर त्याचं तसं म्हणणं असेल तर त्याची आम्ही ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करून घेतो आणि ती दाखल करून घेऊन म्हणजे त्याच्यातले जे काही कलमं आहेत गंभीर स्वरूपाची, त्या कलमान्वये या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
काल एक्स्टॉर्शनची केस दाखल झाली आरोपींना ताब्यात घेण्यासंदर्भात.
नाही, त्या केसच्या संदर्भामध्ये जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावरती फारसं न बोलता जे काही त्याच्यामधली सत्यता आहे, असत्यता आहे ते पडताळून पोलीस त्या तपासामध्ये पुढे गेल्याशिवाय आत्ताच लगेच त्याला कन्क्लुजनला येणं बरं नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
निवेदन
एक मिनिटाची वेळ.
अरे
त्या दिवशी जर गुन्हा दाखल झाला असता तर एवढा प्रकार नव्हता ना शुक्रवारी झाला असता तर. टेबल जामीन दिली यांनी.
टेबल जामीन दिलेलं आहे, कोर्टामध्ये हजर केलं, हवालदार कोर्टामध्ये व्हेरीफाय केलं. फाईल आहे ना, तर फाईल दाखवते. लोकांचा गैरसमज आहे की आम्ही इथं टेबल जामीन दिला, आम्ही कोर्टामध्ये हजर केलं, फाईलमध्ये हजर केलं, कोर्टाने त्यांना जामीन दिला.
हो, कोर्ट जामीन देणार ना, ते लोकांना नाही कळत.
सुप्रीम कोर्टाने नाही, लोकांचं कसं होतं,
अरे बाबा पोराव, एक मिनिट ऐका.
हे ऐका ना थोडं.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या कलमामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, 7 वर्षापेक्षा कमी, त्या कलमाला कोर्ट काय करतं, पटकन जामीन देऊन टाकतं.
हो, हजरच करू नका म्हणतोय ते.
आणि अगोदर हा टेबल जामीन द्या असं कोर्ट म्हणतंय, सुप्रीम कोर्ट. पोलीस त्याच्यामध्ये चूक नाहीये.
तरी साहेब त्याच्यामध्ये अटकच करू नका म्हणले होते.
पोलीस आणि 301(3) हे कलम नंतर ऍड झालंय ना, अगोदर नाहीये.
नाही नाही, पहिला गुन्हा जो होता, नाही नाही, येस, शुक्रवारच्या
तो शुक्रवारचा जो गुन्हा आहे
7 तारखेला
गुन्ह्यामध्ये मीच तपास केला, ज्याच्यामध्ये की अटक करता येत नाही, 324 आणि ट्रेसपास होता, तरी पण आम्ही कारणं दाखवले, पार्श्वभूमी, त्यांना अटक करून कोर्टात हजर केलं. पण लोकांचा गैरसमज झाला.
नाही, पण तो वॉचमॅन अॅट्रॉसिटीची केस दाखल करायचं म्हणत होता का? वॉचमॅन अॅट्रॉसिटीची केस दाखल करायचं म्हणत होता का?
थांबा थोडं.
ते मला माहित नाही साहेब, म्हणजे माझ्याकडे गुन्हा.
वॉचमॅन
कंपनीने जे फिर्याद दिली ना, आता कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये तो प्रकार झाला म्हणून कंपनी त्याच्यामध्ये फिर्याद दिली.
कंपनी झाली, तो वॉचमॅन नाही झाला, कारण तो
येस साहेब.
वॉचमॅनला वैयक्तिक नाही.
वॉचमॅन दलित समाजाचा आहे.
हा, दलित समाज.
अॅट्रॉसिटी त्यांनी आला असता तर दाखल झाली असती. काय म्हणतात?
त्याच दिवशी
कंपनी आली, कंपनीच्या प्रिमायसेस झाला, कंपनीने
अॅट्रॉसिटी ॲट्रॉसिटी ऐका, ऐका,
कंपनी.
अण्णा, त्याच दिवशी त्या पोरांनी शुक्रवारी.
ॲट्रॉसिटी जर घेतली नसेल, ऐका, ॲट्रॉसिटी जर घेतली नसेल तर ते महाजन साहेब तुमच्या अंगलट येईल.
घेतलीच नाही ते.
ते लोक काय म्हणतात, ॲट्रॉसिटी करायला,
नाही, त्याच्यामध्ये ऐका,
ॲट्रॉसिटी बरोबर सगळे सगळंच नका बोलू.
प्लीज.
तर त्यांनी माझं काय म्हणणं आहे, तो जो वॉचमॅन आहे तो आता येऊन लिहून देईल का? माझी ॲट्रॉसिटी घेतली नाही म्हणून मग द्या लिहून आणि त्याची पोहोच घ्या, पोहोच घ्या, मला व्हॉट्सअप करून पाठवा.
त्याच्यामध्ये त्यांना साक्षीदार जे